मुलं म्हणजे काय, मोठी झाली की आई बाबांना विसरतात.
आपण म्हणतो ना, लहानपण देगा देवा.
थोडे आपले पण आपले काय सुख भोगू शकत नाही.
बालपण चांगले का तरुणपण चांगले?
बालपण चांगलं आहे.
का, कशामुळे?
लहान मुळे लहान असताना आपण आईचं प्रेम मिळतं, वडिलांचं प्रेम मिळतं, बरं मावशी भाऊ मोठा असेल त्याचा प्रेम मिळतं, सगळ्यांचं प्रेम मिळतं, आजूबाजूल्यांचं प्रेम मिळतं.
आताची काय कंडिशन आहे?
आता कसं कोण आता विचार मिसेस फक्त असते, साथ देणारी असते. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे मुलं म्हणजे कसं मोठी झाली की आई बाबांना विसरतात, हे सत्य परिस्थिती आहे.
कोणत्या कोणत्या कंडिशन मध्ये होतं ना, पण ते सगळ्यांसोबत.
आता समजा ना मुलांचं लग्न झालं की वेगळे झाले, मग आई वडिलांनी काय करायचं? आपण शिक्षण देतो, मोठं करतो, ही परतफेड कशी करायला पाहिजे यांनी? हा, आई वडिलांना विसरून चालेल तर आहे की नाही? नाही चालत.
बालपण एकदम चांगलं होतं, कारण की बालपणमध्ये कसं आपल्याला कोणाचा म्हणजे असं डिस्टर्ब, मम्मी पप्पा एवढे लाड करत होते चांगले आणि एवढं चांगलं प्रेम करत. आणि बालपणमध्ये कसं एक एन्जॉय अलगच होतं. एक शाळा पण, शाळेचा पण एक कला होती. शाळेत कधी आपण अभ्यास करायचो नाही आणि शाळेत पण आपण मस्ती करायचो बालपणमध्ये आणि लई म्हणजे सर्व म्हणजे असे एक लाड करायचे आणि एकदम अलगच जीवन होतं.
आताच्या कंडिशन मध्ये काय?
आताच्या कडे म्हणजे खूप मोठं असं झालं की टेन्शन, कधी घरतून बाहेर निघून, कधी काम करून, कधी काय म्हणजे असं करून एक दिवस दोन दिवस जरी घरी बसलं की मम्मीचा डिस्टर्ब या कसा तरी डिस्टर्ब होतो. नंतर मग आपण कसं काम करणार, म्हणजे जायचंच म्हणजे असं आत्ताच्या परिस्थितीमध्ये कसं भाव बिव सर्व असं वाढले ते सर्व. मला ऑब्विसली आता आता सिच्युएशनमध्ये एवढं काही नाही, कठीण काम आहे. म्हणजे असं घरात उठायचं लवकर, काम करायचं, हे करायचं, ते करायचं, म्हणजे आता भरोसा राहतो ना, एक जबाबदारी म्हणजे ती मोठेपणा झाल्यावर कळते. हां, आणि हां रिस्पॉन्सिबिलिटी. आणि मग नंतर ना मग आता बचपनपासून आपण काय मस्ती खूप हे सर्व केले आणि आता मोठे झाले, आता जबाबदारी वाढली, सर्व वाढलं, मग कामच करायला पाहिजे ना आणि प्रेशर पण लय असतात.
कशामुळे, काय कारण?
असं बालपणात बऱ्याचशा गोष्टी आपल्या मनासारख्या असतात. तरुणपणात आता जबाबदारी सर्व.
आता जबाबदारी.
<laughs> असं आहे.
काय म्हणजे काय ना नेमकं काय म्हणजे आता?
हा. काय भलं बऱ्याच जबाबदारी असतात ना, कुटुंबाच्या, समाजाच्या, सर्व नातेवाईकांमध्ये सर्व जबाबदारीने राहण्याची.
बालपण चांगलं.
हो, बालपण चांगलं.
लहानपण काही क्वेश्चनच नाही, तो लहानपणच छान ना.
कारण
त्यावेळेस रिस्ट्रिक्शन कमी असायचे ना, आता रिस्ट्रिक्शन खूप असतात, हे नाही करायचं, ते नाही करायचं. त्या टायमिंगला आपल्याला आपण मनसोक्त जगू शकत होतो. आता प्रत्येक गोष्टीत रिस्ट्रिक्शन घ्यावंच लागतं आपल्याला, जबाबदारी येतात, विचार करून सगळं करावं लागतं. लहानपणी काय विचार नाही करायचा, आई वडिलांवर डिपेंड असायचो आपण, काय एवढं टेन्शन नसायचं ना. मोठं झालं की सगळं टेन्शन वगैरे सगळंच येऊन जाते.
होतं की आता?
लहानपणच, कारण आता मोठं झालोय तर खूप जबाबदाऱ्या आहेत, सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागतो. काही बाहेर फिरायचं तर सगळ्याचा विचार करू. लहानपण कसं आपण म्हणतो ना, लहानपण देगा देवा, कारण लहानपणी कशाचाच आपण विचार करत नाही, आपलं मन निरागस असतं, निर्मळ असतं, आपण कुणाबद्दल वाईट विचार करत नाही. आत्ता आपण सगळ्या गोष्टींचा विचार करायला लागतो, त्याच्यामुळं लहानपणच छान होतं.
बोला ना.
सांगा का म्हणजे बालपण का चांगलं?
बालपणमध्ये जरा आपल्याला कसं पाहिजे ते सुविधा वगैरे भेटतात. तरुणपणामध्ये सगळे धावपळीमध्ये जातं, थोडे आपले पण आपले काही सुख भोगू शकत नाही.
आता बालपणमध्ये तसं काय?
हा. बालपणपणे नाही, आपण आपण आपले आई वडील पण आपले सुख बघतात, आपण पण आपली मजा घेत असतो.
सर्वात बघितलं तसं बालपण व्यवस्थित असतं असं.
का, कारण काय?
कारण की सगळ्या गोष्टी तेव्हा समजदारी नसते, सगळ्या गोष्टींचं ज्ञान नसतं, त्याच्यामुळे बालपण बेस्ट वाटतंय. आता मोठं झाल्यानंतर सगळ्या जिम्मेदारी आल्या, त्याच्यामध्ये वाढती महागाई या गोष्टीला पण तोंड द्यायला लागतं, त्याच्यामुळे बालपण तर व्यवस्थित वाटतंय.
बालपणच छान होतं.
का?
का की मला सगळं तिथं त्यांच्याकडून भेटायचं व्यवस्थित. जेवढा मला सासर घरी नाही भेटलं तसं मला आईकडे भेटलं सगळं. काय काम करायचं नाही, जेवण बनवायचं नाही, काय नाही, त्याच्यामुळं.
तरुणपण चांगलं आहे.
बालपण छान होतं.
का असं का वाटतं तुम्हाला?
कारण बालपणामध्ये जे मिळतं ते आता लग्न झाल्याच्या नंतर नाही होत.
नाही होत.
आमची जिंदगी गेली. आईच्या घरी पण आम्ही कामं करूनच, कष्ट करूनच, बाप वारल्याच्या नंतर आम्ही कष्ट करूनच खाल्लं, शिकलो पण आम्ही. आणि आता नवऱ्याच्या घरी येऊन पण कामच करावं लागतं.
म्हणजे दोन्ही गोष्टी सेम आहेत.
हो.
बालपण चांगलं होतं की आताची लाईफ चांगली?
बालपण चांगलं होतं.
का, कशामुळे?
हे आत्ताचं तरुणपण काय सगळं भेसळयुक्त आहे सर्व, आणि सरकार पण एवढा सर्व भेसळ आहे, सगळीकडे भेसळ चाललं आहे.
म्हणून तुम्हाला असं वाटतं बालपण चांगलं?
बालपणच चांगलं वाटतं. अरे मी कुणाला पण विचारलं तर तुम्हाला सांगतील की बालपणच चांगलं होतं.
बालपण चांगलं होतं की तरुणपण?
बालपण.
का, कारण काय?
कारण त्या जबाबदाऱ्या वगैरे नव्हत्या. आता कसं तरुणपण कसं जबाबदारी असत्या, तर खूप टाईम नसतो, क्रिटिकल वेळ नसतो आपल्याकडे, आणि आपण मग आपल्या मुलांनाही वेळ देऊ शकत नाही. लहान खूप आनंदित असतं कारण कोणी विचारणार नसतं.
बालपण चांगलं होतं की आताची लाईफ चांगली आहे?
दोन्ही सेम होते समजा. आताची एकदम थोडं ठीक आहे, पण बालपण चांगलंच होतं.
कशामुळे, कारण काय?
बालपणामध्ये काय जरा चांगला खेळलं बिळलं हे होतं. आता ह्याच्यामध्ये आता थोडा आजारपण हे उसर चालू होते एकदा 50 वर्ष झाली की.
त्याच्या लाईफमध्ये काय नाही, म्हणजे आपलं लहानपणच आपल्याला एकदम चांगलं वाटायचं.
का असं?
म्हणजे बालपणामध्ये एवढं काय म्हणजे काय सांग, म्हणजे बोलायला काही शब्दच नाही. बालपण म्हणजे बालपणच असतं.
बालपण कधी पण चांगलं होतं ना, कधी पण. आता सर्व काम करा, हे करा, मेहनत करा, ट्रेनमध्ये धक्के खावा, हे सर्व करा, त्यापेक्षा बालपण बरं आहे ना. छान, काहीच काय टेन्शन नाही, काय नाही, काय नाही. सगळे धर्म समभाव सर्व सर्व. आता हे धर्म तो धर्म हे सर्व नाटकं चालली पाहिजे, तर बाल हे चांगलं असतं आयुष्यामध्ये.